साडेसहा वाजले. जय हिंदुस्तान दोस्तो. आज सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. सगळ्यांना शुभ प्रभात. कवी, एखादा कवी ज्यावेळेस त्याच्या डोसक्यामध्ये किंवा डोक्यात काही कविता तयार होते त्यावेळेस तो आपल्यासोबत वही आणि पेन ठेवून त्याच्यावरती लिखाण करतो. पण माझ्या असंच काही जर डोक्यात आलं तर मी डायरेक्ट थेट तुमच्याशी संवाद साधतो किंवा तुमच्यासमोर येतो. कारण माझ्या कायम विचारामध्ये शेतकरी आणि समाज हेच सार्वजनिक जर असेल तर मी लगेच जे काय ते तुम्हाला सांगून टाकतो. असं सकाळी चालत चालत आता सध्या बाईट घेत आहे, बाईकवरतीच आहे. तर असंच डोक्यामध्ये चालत चालत एक विचार आला. शेतकऱ्याची अवस्था बघितली. शेतकऱ्याला संघर्ष हा कायम आहे. आपलं पीक देखील सध्या संघर्ष करत आहे. पाणी पाणी जास्त झाल्यामुळे नुकसान झालं बऱ्याच शेतकऱ्याचं. आपल्या गंगाखेड विधानसभेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब यांनी पाहणी चालू केली आहे. तशा प्रकारे ते पाठपुरावा करतील अशी अपेक्षा करूत आपण सर्वांनी आणि दुष्काळ जाहीर होईल अशी एक आपण अपेक्षा ठेवूत. तर हे जे शे शेतकऱ्याची अशी दुर दुरावस्था होत आहे दरवर्षी, कुठल्या वर्षी कोरडा दुष्काळ मिळतो. आपल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात त्या कोरड्या दुष्काळाचे दोन हजार अठरा ते एकोणीस ह्या वर्षाचे हेक्टरी सहा हजार दोनशे ही रक्कम देऊ केलेली नाही सरकारने. त्यासाठी माननीय आमदार साहेबांनी निवेदन वगैरे दिलेलं आहे. तसं त्यांनी लवकरात लवकर पाठपुरावा त्याचाही करावा. अशी अवस्था आहे शेतकऱ्याची दर दरवर्षी. तर आपल्या राज्याच्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना आपल्याद्वारे, आपल्या माध्यमातून तसेच महाराष्ट्रातील तमाम चळवळीतील सर्व आदर्श नेतृत्व यांच्यासमोर समोर हा विषय मांडतो. तो म्हणजे केंद्र सरकारची जे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आहे त्याचे सहा हजार रुपये भेटत आहेत शेतकऱ्याला थेट खात्यामध्ये. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर पहिलीच अशी यशस्वी किंवा कोण्याही अधिकाऱ्याला टेबला खोलून काही द्यायची गरज, किसान सन्मान निधी निधी योजनेचे जे सहा हजार रुपये थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येतात, तशाच प्रकारे त्या रक्कममध्ये थोडीफार वाढ व्हावी, आठ हजार वाढ वाढ व्हावी किंवा पंचवीस हजार वाढावे अशी चर्चा तज्ज्ञांची आहे. ते अगदी बरोबर आहे, परंतु केंद्र सरकारची योजने योजना जशी सक्सेस आहे तशी महाराष्ट्र शासनाने अशा प्रकारची योजना का केली नाही किंवा करण्यात यावी. जर झाली जर जरी करता कुण्या सरकारने किंवा गत सरकारने जरी अशा योजनेचे प्रारंभ नसन केला तर आताच्या सरकारने करावी. कर्नाटकामध्ये रायतू बंधू योजना आहे. रायतू बंधू योजनेमध्ये कर्नाटक सरकार जे शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला पेरणीच्या वेळेस आठ हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्यांना देते. ती पण योजना सक्सेस आहे. शेतकऱ्याला आठ प्लस हे सहा अशी अशी दोन्ही मिळून चौदा हजार रुपये पेरणीच्या वेळेस मदत मिळते आणि इतरही सुविधा आहेत. तर महाराष्ट्र सरकार देशामध्ये सर्वात जास्त जी डी पीमध्ये कर देतो, तर एवढा महाराष्ट्र मोठा असून महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची योजना होणे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या सरकारने ह्या योजनेला कुठलंही नाव दिलं तरी चालतंय, परंतु अशा प्रकारची योजना व्हावी त्यासाठी आपल्या आम्ही शेतकरी संघटनेने एकट्यानेच अशा प्रकारचे निवेदन दिले किंवा आपले विचार मांडले तर ते काही शासनापर्यंत सरकारपर्यंत जाणार नाही, त्याची दखलही कोणी.